नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या पॅन्ट आणि शर्टचा वापर करणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला एक मोठा असा कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती बघा असा राऊंड आखून घ्यायचा आहे. तुम्ही इथं मी परात घेतलेली आहेत मोठी, तुम्ही कोणतं पण वस्तू घेऊ शकता अशी मोठी साईजची बघा आपल्याला, म्हणजे वस्तू पण आपली मोठी तयार होईल. तर आता बघा हा गोल आपण कट करून घेऊ कागदावरती, कागदावरतीच कट करून घ्यायचा आहे तुम्हाला अगोदर. या ठिकाणी बघा तुम्ही गोल कट करून घेतलेला आहेत. आता आपल्याला बघा या पद्धतीने काय करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे अगोदर. असं बघा मध्यभागी सेंटरला आधी फोल्ड करायचा, पुन्हा बघा 4 फोल्ड झाला बघा आता यो. आता बघा 4 फोल्ड झाला, परत एकदा फोल्ड करायचा आपला, म्हणजे आपला 8 असे फोल्ड तयार होतील. थोडं हाताने प्रेस करून घ्या म्हणजे जरा आकार येईल व्यवस्थित असा. या ठिकाणी बघा तर ओपन करून घेऊ. याच्यातला आपल्याला काय करायचं आहे, एक भाग बघा असा कट करून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे एक भाग मी कट करून घेतलेला आहे. टोटल आपले असे बघा 8 भाग तयार झाले आहेत. आता या साईजचं मी एक सर्कल कट करून घेते. इथं बघा एक सर्कल असं कट करून घेतलेलं आहे राऊंडमध्ये. आता उरलेल्या पॅन्टचं बघा कापड आहेत ना, त्याच्यामध्ये आपल्याला असे हे त्रिकोण आहेत ना आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. खालच्या साईडने गोलाकार आकार आहेत. या पद्धतीने आपल्याला पॅन्टमधून 4 सर्कल कट करून घ्यायचे आहेत. इथं बघा मी जुनी पॅन्ट घेतलेली आहे, कारण पॅन्टचं कापड जाड वगैरे असतं आणि टिकायला पण छान आहे. तुम्हाला बघा कट करून दाखवते मी. आता तेच कापड आपल्याला ठेवायचं, जिथं जागा भेटेल तसं असं ठेवत चालायचं आणि 4 सर्कल कट करून घ्यायचे असे त्रिकोण, सॉरी.
बघा आता सर्व मी असे कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. जसे आता आपण पॅन्टचे कट केले ना तसेच आपल्याला शर्टचे पण करून घ्यायचे आहेत, म्हणजे कलर कॉम्बिनेशन छान दिसतो. यासाठी आपण डबल कलर घ्यायचा आहे. तर आता बघा असे त्रिकोण मी पॅन्टचे 4 कट केले आणि शर्टचे 4 कट करून घेते. आता बघा शर्टचे पण मी कट करून घेतले बघा या पद्धतीने 4. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी. एक पॅन्टचा एक कापड घ्यायचा आणि एक शर्टचा घ्यायचा, या पद्धतीने ठेवायचा आणि एकदम मस्तपैकी शिलाई मारून घ्यायची आहे त्याला. शिलाई जास्त मोठी नाही, एकदम छोटी धरा, म्हणजे आपण डबल डबल शिलाई मारायची गरज येणार नाही त्याच्यावरती. एक शर्टचं एक पॅन्टचं असं करून ना आपल्याला हे 8 पीस असे जोडून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे मी कसे जोडायचे ते. सुईचं उलटं बघून घ्यायचं, सुईच्या पीसवरती उलटा पीस ठेवायचा असा यो या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतं. बघा किती सोपी पद्धत आहे शिवायची सुद्धा. आता हा आपला शेवटचा पीस आहे, या पद्धतीने आपण जॉईन करून घ्यायचा अगोदर. बघा आता असा ठेवायचा व्यवस्थित पकडून ना. बघा आता आपलं पूर्ण सर्कल जॉईन करून झालेला आहे, या पद्धतीने याचा लुक आलेला आहे. आता आपण बघा अगोदर जो सर्कल घेतलेला आहे ना तो आपण असा ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण ना छोटं छोटं शिलाई एकत्र आहेत ना ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याचा थिकनेस वगैरे अजून छान येईल, जास्त जाड येईल. आणि बघा हा ठेवला सर्कल, हा याच्यावरती ठेवायचा. आता अगोदर आपण कडेकडेने पूर्ण राऊंडला आहेत ना शिलाई मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित पकडून, अशा शिलाई एकदम मस्त कडेला मारून घ्या.
आता शिलाई मारून झालेली आहे. आपलं एक्स्ट्राचं कापड बघा जे बाहेर निघालं आहे ना ते आपण कट करून टाकायचे आहे आणि कतरण इकडे तिकडे सरकू नये म्हणून थोडेसे आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला दाखवलंच आहे मी. म्हणजे आता बारीक बारीक आपण कतरण टाकेलं आहे ना ते एका जागी गोळा होणार नाही या पद्धतीने. आता शिलाई मारून झाल्या आहेत आपल्या. एक्स्ट्राचं जे कतरण बाहेर निघालं आहे ते कट करून घेऊ. आता या ठिकाणी आपण एक पट्टी कट करून घेणार आहोत 2 इंचाची. या ठिकाणी बघा मी पट्टी अशी कट करून घेतलेली आहे 2 इंचाची. आता कुठल्याही एका साईडने आपण पट्टी जॉईंट करून घ्यायची आहेत बघा कडेकडेने अशी राऊंडमध्ये. तुम्ही याच्यापेक्षा अजून मोठं सुद्धा बनवू शकता. आता आपली इथं पट्टीसुद्धा बघा जॉईंट करून झालेली आहे. तर सुईच्या साईडने बघा आपल्याला डबल फोल्ड करायचे आहे आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. साईडला इथं मी साडीचाच कापडाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी बघा व्यवस्थित अशी राऊंडमध्ये पायपिंग करून घ्यायची आहे. एकदम स्लोमध्ये दाखवला व्हिडिओ बघा. तिथे पायपिंग पण झाली आहे आपली. पाठीमागून पण बघू शकते आणि समोरून पण बघू शकते किती सुंदर असं आपलं पायपुसणं तयार झालं आहे. म्हणजे आपण थोडंसं शोचं कापड लावू बघा असं मध्यभागी. इथे एक मी चौकोन कट करून घेतला आहे. थोडंसं एक साईडने फोल्ड करायचं आणि राऊंडमध्ये फोल्ड करत चालायचं. याला लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, पण मी लावलं दिसायला छान दिसेल म्हणून.
बघा छोटासा सर्कल पण आपण इथं जॉईन करून घेतलेला आहे. तुम्हाला हा पायपुसण्याचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर दिसत आहे. याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता. धन्यवाद. भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.